हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात आपण. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. बाजूचं जे घंटीचं बेल आयकॉन आहे त्यावर देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर थंबनेल बघून तर तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे. तर यूट्यूब चॅनलचा जो बेसिक व्हिडिओ आहे, म्हणजेच नॉर्मल काय साहित्य लागतं किंवा काय इन्स्ट्रुमेंट्स लागतात यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी, त्याचा व्हिडिओ पण मी एक बनवलेला आहे. आता लास्ट वीकमध्ये 2-3 वीक झालेले असतील मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तो तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा आणि नक्की बघा तो व्हिडिओ. तर तुम्ही जर नवनवीन यूट्यूब चॅनल चालू करू पाहत असाल तर तुम्हाला आधी हे माइंडमध्ये आणायचं आहे की तुम्हाला कोणतं चॅनल चालू करायचं आहे, म्हणजे कशाच्या रिलेटेड तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ व्लॉग्स बनवणार आहात. जसं की डेली व्लॉगिंग आहे, त्यानंतर प्रोडक्ट रिव्ह्यू शेअर आहे किंवा मेकअप रेसिपीचं चॅनल आहे, टेक मराठीचे चॅनल आहेत, कोणतं चॅनल आहे, तुम्ही आपले जे यूट्यूब म्हणजे आपलं पब्लिक आहे त्यांच्यासमोर काय दाखवणार आहात किंवा काय सादर करणार आहात ते तुम्हाला आधी माइंडमध्ये सेट करायचं आहे की तुम्हाला कोणतं चॅनल चालू करायचं आहे. <clears throat> त्यानंतर विषय येतो तो म्हणजेच तुमचं जर गुगल अकाउंट, मी लास्ट व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे तुमचं गुगल अकाउंट असेल म्हणजे जीमेल वगैरे, तर ते तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूबमध्ये लॉग इन करून तुम्हाला जे काही नाव द्यायचं आहे तर ते तुम्ही जर रेसिपीचं चॅनल असेल रेसिपीजचं देऊ शकता. त्यानंतर प्रोडक्ट रिव्ह्यू असेल तर तुमच्या नावाने कोणतंही तुम्हाला सुटेबल नाव असेल ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर टेक चॅनल असतील जसे की इन्फॉर्मेशन पब्लिकला सांगणे किंवा काही प्रोडक्ट रिव्ह्यू असतील ते शेअर करणे, तर त्या संदर्भात तुम्ही चॅनलला नाव देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ जर आडवे व्हिडिओ काढायचे असतील तर आडवे व्हिडिओ तुम्ही काढू शकता, म्हणजेच व्लॉगिंग असे जे असे लँडस्केपमध्ये असतात ते वाले व्हिडिओ. त्यानंतर शॉर्ट्स व्हिडिओ जर तुम्ही त्याच्यामध्ये कला असेल तर तुम्ही ते पण करू शकता, कॉमेडी व्हिडिओ बनवू शकता. स्वतःचा कंटेंट असायला हवा, दुसऱ्या कोणाचाही कॉपी न करता तुम्हाला ते करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 50 सबस्क्रायबर झाल्यानंतर मोबाईल व्हेरिफिकेशन हा एक ऑप्शन येतो, तेव्हा तो ऑप्शन येतो तेव्हा तुम्हाला मोबाईल नंबर टाकून फक्त त्या आपला मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP येतो, तो OTP ते क्लिक करून OTP टाकून तुम्हाला त्यानंतर लाईव्हचं ऑप्शन येतं. त्यानंतर कम्युनिटी पोस्ट तर आधीपासूनच येतं, लाईव्हचं ऑप्शन येतं, जे की 50+ सबस्क्रायबर झाले म्हणजेच 50 क्रॉस केले तुम्ही सबस्क्रायबर तर तुम्हाला ते फीचर येऊन जातं की लाईव्हचं. <clears throat> त्यानंतर तुम्ही आता काय करायचं आहे, म्हणजे तुम्हाला स्टँड कोणतं यूज करायचं आहे. आता बेसिकली मी तुम्हाला सांगितलं होतं ते सेल्फीवालं स्टँड घेऊ शकता तुम्ही किंवा ते ट्रायपॉड आहे जर तुमचं बजेट चांगलं असेल तर. पण असं नाही की तुम्ही नवीन नवीन चॅनल चालू केलं आहे तर तुम्ही स्टँड घ्यायलाच हवं असं नाही. तुम्ही तुमच्यामध्ये जर कला असेल, व्हिडिओ तुमचे व्हायरल जाण्याचं कारण म्हणजे तुम्ही ज्या कॉन्फिडेंटली बोलता, कसं बोलता, तुमचा कंटेंट काय आहे. तुम्ही असं सहज हातामध्ये मोबाईल धरून जरी व्हिडिओ काढला तरी तो व्हायरल जाऊ शकतो. असं नाही की त्यासाठी स्टँडच हवं, रिंग लाईट हवी, म्हणजे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स हवे असं काय नाही आहे. तुमच्याकडे पाहिजे तो फक्त म्हणजे एक फोन, त्याच्यामध्ये फोनमध्ये कॅमेरा असेल असा फोन. त्यानंतर एक चूक तुम्ही अजिबात करू नका जी मी केली होती. आता नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं असाल तर तुम्ही काय करता, म्हणजे मी केलेली चूक मी तुम्हाला सांगते जी की तुम्ही करू नये, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तर तुम्ही चॅनल चालू केलं आहे नवीन आणि तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली, जे कोणी तुमचे मित्रपरिवार असतात त्यांना तुम्ही लिंक शेअर करता व्हॉट्सअप थ्रू किंवा इंस्टाग्राम थ्रू की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ वगैरे पोस्ट केला तरी पण तुम्ही काय करता, व्हिडिओची लिंक वगैरे शेअर करता व्हॉट्सअपवरती की बघा म्हणून आणि सबस्क्राईब करा म्हणून. फ्रेंड्स, फॅमिली, जे कोणी तुमचे फॅमिली मेंबर असेल त्यांना तुम्ही आपल्या यूट्यूबची URL, आपली लिंक असते ती तुम्ही पाठवता आणि सबस्क्राईब करायला सांगता. तर असं अजिबात करू नका. कोणालाही फ्रेंड्स फॅमिलीला शेअर अजिबात करू नका. तुमचं यूट्यूब चॅनल चालू करायचं, <clears throat> कोणालाही न सांगता जे तुमचे जेन्युअन सबस्क्रायबर्स असतील ते तुम्हाला सबस्क्राईब करतील, त्यानंतर तुमचे व्हिडिओ बघतील. पण तुम्ही जर असं केलं, लिंक शेअर केली फॅमिली फ्रेंड्समध्ये, तर ते पहिल्या दिवशी सबस्क्राईब करतील, त्यानंतर अनसबस्क्राईब करतील. काही चांगले असतात, काही वाईट असतात. हा अनुभव तुम्हाला येऊ शकतो. तुमचे सबस्क्रायबर वाढू शकतात, त्यानंतर कमी पण होऊ शकतात. काही काही असे लोक असतात आपल्या मित्रपरिवार किंवा नातेवाईकामध्ये पण असतात असे लोक की ज्यांना आपण पुढे गेलेलं असं म्हणजे चांगलं वाटतच नाही. त्यामुळे ते काय करतात, आपल्यासाठी फक्त सबस्क्राईब करतात, त्यानंतर अनसबस्क्राईब करतात. मग त्यापेक्षा कशाला लोकांना आपण लिंक वगैरे अजिबात शेअर करायची नाही. ही चूक पण करू नका तुम्ही, मी केली ती. <clears throat> अजिबात शेअर करायचं नाही. जे तुमचे जेन्युन सबस्क्रायबर असतात, जे तुम्हाला खरंच म्हणजे पब्लिक जे असते ती तुमचे व्हिडिओ पाहू इच्छिते, ते तुम्हाला नक्की सबस्क्राईब करतात. तुमचे व्हिडिओ जेव्हा केव्हा पोस्ट होतात तेव्हा ते नक्की बघतात. तेच जर तुम्ही तुमचा फॅमिली मेंबर किंवा नातेवाईक किंवा फ्रेंड सर्कल ते तुमचे व्हिडिओ असे डेली बघणार नाहीत. तुम्ही फोर्सली सांगता त्यांना सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, तेवढ्यापुरतं ते सबस्क्राईब करतील, परत अनसबस्क्राईब करतील आणि व्हिडिओ पण दररोज बघणार नाहीत. जे जेन्युन तुमचे सबस्क्रायबर आहेत, ज्यांना खरंच वाटतं की तुमचा व्हिडिओ त्यांना आवडतो, ते नक्की तुमचा व्हिडिओ जेव्हा पोस्ट होईल तेव्हा नक्की बघतील. त्यामुळे काय करायचं, असं कोणालाही शेअर करायचं नाही तुमचे जे व्हिडिओ परत लिंक असतात त्या जेन्युन सबस्क्रायबर जे तुम्हाला सबस्क्राईब करतील. तर ही चूक तुम्ही करू नका जी मेन आहे.
हे तुम्हाला तुमचं यूट्यूब चॅनल ग्रोथ होण्यापासून पुढे जाऊ देत नाही, म्हणजेच ग्रोथ होऊ देत नाही तुम्ही असे शेअर करता लिंक त्यामुळे. तर अजिबात शेअर करायची नाही लिंक. आणि तुमच्या त्याच्यामुळे सबस्क्रायबर देखील वाढतात आणि व्ह्यूज देखील वाढतात. नक्की एकदा करून बघा, न लिंक शेअर करता तुम्ही व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ एखादा पोस्ट करून पहा. कोणाला शेअर करायचं नाही, तुमचे व्ह्यूज आणि व्हायरल जातात व्हिडिओ. चांगले हॅशटॅग यूज करायचे व्हिडिओ रिलेटेड. व्हिडिओमध्ये जे काही असेल, शॉर्ट व्हिडिओ असो, तुमचा मोठा आडवा व्हिडिओ असो, त्यामध्ये जो काही विषय आहे, सब्जेक्ट ज्या रिगार्डिंग तुम्ही व्हिडिओ बनवला आहे तो सब्जेक्ट थोडासा टाकायचा त्यामध्ये. आणि त्यानंतर हॅशटॅग वापरून जे काही व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असेल, डेली व्लॉगिंग असेल तर हॅशटॅग द्यायचे आणि तुमचं जे आपलं चॅनलचं नाव आहे ते मेन्शन करायचं. That is एवढं टाकायचं तुम्हाला, बाकी काहीच नाही टाकायचं आहे. थंबनेल चांगला बनवायचा आहे. आता थंबनेल कशामध्ये बनवायचा, तर तुम्हाला यूट्यूबवरती <clears throat> इनशॉटमध्ये पण तुम्ही बनवू शकता, पिक्स आर्ट म्हणून आहे त्यामध्ये बनवू शकता. पण तुम्हाला जर चांगलं डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर तुम्ही यूट्यूबला टाकायचं की thumbnail maker best app, thumbnail किसमे बनाए. मराठी प्रेफर करत असाल तर मराठीमध्ये पण टाकू शकता. खूप सारे ऑप्शन येतात ज्यामध्ये तुम्ही थंबनेल बनवू शकता, कवर फोटो बनवू शकता, त्यानंतर प्रोफाईल फोटो कसा म्हणजे एडिट करायचा वगैरे सर्व काही ऑप्शन येतात. तुम्ही यूट्यूबला फक्त जा, तुम्हाला जे काय हवं आहे, थंबनेल पाहिजे, थंबनेलसाठी तुम्ही हे करा की थंबनेल कसा बनवायचा मराठीमध्ये, तर तुम्हाला खूप सारे असे चॅनल येतात ज्यामध्ये थंबनेल कसा बनवायचा हे सांगितलेलं असतं. तर तुम्ही ते प्रेफर करा, ते तुमच्यासाठी बेस्ट राहील. त्यानंतर व्हिडिओ एडिट कशात करायचा, तर मी सांगितल्याप्रमाणे इनशॉटमध्ये तुम्ही त्याचं अनपेड व्हर्जन मी वापरते, खूप छान आहे इनशॉट हा ॲप. त्यामध्ये मी थंबनेल देखील त्यामध्येच एडिट करते आणि व्हिडिओ देखील इनशॉटमध्येच एडिट करते. आता सध्या देखील मी VN app घेतला होता पण मला जमलं नाही आहे अजून. मी पण यूट्यूबवरून ट्राय करते की कसं एडिट करायचं. आता एडिटचं ऑप्शन म्हणजे एडिट कसं करायचं, तर बघा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ काढताय तर त्याला एडिटिंग करावीच लागते. तुमचं कॉमेडी व्हिडिओ असो किंवा एखादा रेसिपी किंवा डेली मिनी व्लॉगिंग असेल, जे काही तुम्ही थोडंफार करताय ते थोडं दाखवता त्याप्रमाणे, तर तसे व्हिडिओ असेल तर तुम्हाला एडिट करावंच लागतं. आणि जर तुम्ही असे मोठे आडवे व्हिडिओ घेतले, व्लॉगिंग, डेली व्लॉगिंग किंवा एखादी रेसिपी पूर्ण आडव्या व्हिडिओमध्ये घेतली, तर त्यासाठी काय करावं लागतं, मध्ये मध्ये मेम्स टाकावे लागतात डेली व्लॉगिंग असेल तर. त्यानंतर subscribe to my YouTube channel असे जे काही स्टिकर असतात ते टाकावे लागतात. मध्ये सॉन्ग टाकत असाल, म्युझिक वगैरे विदाऊट कॉपीराईटचं, तर त्यासाठी पण तुम्हाला एडिटिंग करावी लागते. छोट्या छोट्या क्लिप्स असतात त्या एडिट कराव्या लागतात. ही क्लिप्स इथे गेली पाहिजे, ही क्लिप्स इथे टाकली पाहिजे, यासाठी पण एडिटिंग करावी लागते. म्हणजेच कोणताच असा व्हिडिओ नाही की तुम्ही डिरेक्टली टाकू शकता. त्यामुळे तुम्ही इनशॉट हा ॲप वापरू शकता, चांगला आहे, मस्त आहे, मी तो वापरते. आणि स्टँडसाठी मी जसं म्हटलं तसं नवीन असाल तर तुम्ही सेल्फी स्टँड पण वापरू शकता. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, चांगली आयडिया आहे बरं का. जर तुम्हाला लाईफ टाईमसाठी चांगला स्टँड किंवा ट्रायपॉड हवा असेल तर तुम्ही <clears throat> मी डिस्क्रिप्शनमध्ये देते बघा, तो वाला ट्रायपॉड यूज करा, मस्त आहे आणि लाईफ टाईम म्हणजे खूप दिवस त्याची लाईफ पण खूप आहे, खूप दिवस चांगला छान टिकतो तो. तर तो तुम्ही नक्की घ्या. मी मागवला होता पण काही कारणास्तव जेव्हा तो मागवला मी तेव्हा मी गावी असल्यामुळे मी त्याचा इतका वेट करत होती. तुम्हाला मी लास्ट व्लॉगमध्ये पण म्हटलेले आहे बघा, मी तो ट्रायपॉड मागवला पण मी त्याचा इतका वेट केला, इतका वेट केला, शेवटी मी गावी गेले. आमच्या घरी कार्यक्रम होता तेव्हा <clears throat> मी गावी गेले आणि नेमका त्या दिवशी मी ज्या दिवशी पोचले गावी त्या दिवशी तो ट्रायपॉड आला. आणि अजून एक मी वस्तू मागवली होती जिओ मार्टवरून आणि जो ॲमेझॉनवरून मी ट्रायपॉड मागवला, त्या दोन्ही गोष्टी ज्याचा मी इतका वेट करत होती त्या गोष्टी मी जेव्हा पुण्यात होती तेव्हा आल्या नाहीत आणि मी जेव्हा गावी पोचली तेव्हा त्या गोष्टी रिसीव्ह झाल्या. तर मला ते कॅन्सलेशनचं त्यांना रिक्वेस्ट करून कॅन्सल करावी लागली ऑर्डर, त्यामुळे ते परत गेलं. आता मी परत मागवेल असं मला वाटतंय, बघू. <clears throat> जेव्हा मी मागवेल तेव्हा त्याची लिंक शेअर करेल, तरी पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. छान आहे, नक्की घ्या तुम्ही. मी त्याचे रिव्ह्यू खूप बघितले आणि जर तुम्हाला तो नसेल घ्यायचा तर तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता की बेस्ट ट्रायपॉड कोणता आहे, चांगल्यातला चांगला. तुम्ही जर नवीन चॅनल चालू केलं असेल तर माईकची वगैरे जास्त काही लगेच नवीन नवीन गरज लागत नाही, पण ट्रायपॉड हा लागतो. कारण कोणते पण व्हिडिओ काढायला गेले तर आपण हातात किंवा एखाद्या डब्यावरती किती वेळ ठेवणार मोबाईल, जास्त वेळ ठेवू शकत नाही. जसं तुम्हाला रेसिपीचे व्लॉग काढायचे असतील, आता एखादी कढई आहे, कढईमधील रेसिपी दाखवायची तर तुम्हाला जो ट्रायपॉड आहे असा करून पूर्ण त्याचा मोबाईल असा ट्रायंगल झाला पाहिजे, जो की तुमचं कढईमधील किंवा पातेल्यामधील रेसिपी जे काही तुम्ही दाखवताय ते तुम्हाला नीट असं शूट करता आलं पाहिजे. यासाठी तुम्हाला स्टँड हे लागतंच. असं नाही की रिंग लाईट हवी, माईक हवा, साधं ट्रायपॉड जे कोणतं असेल ते तुम्ही घेऊ शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की घ्या. आणि व्हिडिओ अपलोड कसा करायचा, आता जे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करता तर ते साधारण 100 MB, 125 MB असे असतात एका मिनटाचे व्हिडिओ, म्हणजे 60 सेकंदचा व्हिडिओ हा एवढा असतो, एवढा नेट घेतो तो. आणि जर तुम्ही असा व्लॉग जर पोस्ट करायला गेलात, जसा मी टाकला आहे, जसा तुम्ही बघताय आता, तर तसा व्लॉग जर टाकायचं म्हटलं तर तुम्हाला 2 GB, 1.5 GB ह्याच्या पुढेच नेट लागतं. 7 ते 8 मिनटाचा व्हिडिओ टाकायचा असेल तरी एवढं नेट लागतं. तर तुमचं जर तुम्ही मोबाईलच्या हिशोबाने जर व्लॉगिंग करायचा विचार करत असाल तर तुम्ही काय करू शकता, 4 ते 5 मिनटाचे व्हिडिओ टाकू शकता, जे तुमच्या मोबाईलवरती किंवा तुमचं जिओचं सिम असेल <clears throat> त्यावरती देखील तुम्ही अपलोड करू शकता. जसं की 700, 800, 1 GB असं नेट लागतं. पण तुम्ही जर 20 मिनटाचे, 19, 17, 17 मिनिट, 15 मिनिट असे जर ब्लॉग घेतले तर ते तुम्हाला 2 GB, 3 GB, 3.5 GB म्हणजेच 3000 MB एवढं नेट लागतं, ते तुमच्या मोबाईलवर अजिबात जमू शकत नाही, त्यासाठी वायफाय लागू शकतं. आणि कधी कधी खूप प्रॉब्लेम होतो जेव्हा व्हिडिओ पूर्ण लोड होतो, म्हणजे 100%पर्यंत लोड होतो आणि जेव्हा पोस्ट होणार असतो तेव्हा तो परत रिलोड कधी कधी करतो, म्हणजे तेवढं नेट तो परत घेतो व्हिडिओ. यूट्यूबवरती असा खूप सारा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे नेट खूप लागतं. वायफाय असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर मोबाईलच्या नेटवरती तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू पाहताय तर तुम्हाला कसं करायचं माहिती आहे का, 4 मिनटाचे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ हे तुम्हाला प्रेफर करायचं आहे जास्त करून, किंवा वायफाय असेल तर मग काही इश्यू नाही. त्यानंतर कॅप्शन जे आहेत ते जे व्हिडिओ रिलेटेड आहेत त्याचा एखादा शॉर्ट, आता समजा तुम्ही जर मिनी ब्लॉग केला आहे तर आज हे हे केलं असं टाकून तुम्ही त्यानंतर hashtag mini vlog, hashtag go viral, hashtag short video, hashtag YouTube shorts असे शॉर्टसाठी कॅप्शन देऊ शकता. आणि जर आडवा व्हिडिओ असेल मोठा तर त्याला पण सुटेबल असं जे काही व्हिडिओ ज्याच्या रिगार्डिंग आहे, व्हिडिओमध्ये काय आहे ते तुम्ही टाकून तुमचं चॅनलचं नेम जे आहे ते टॅग करू शकता. असं पण तुम्ही कॅप्शनमध्ये टाकू शकता. त्यानंतर अनलिस्टेड करून व्हिडिओ अपलोड करायचा. त्यानंतर यूट्यूब शॉर्टमध्ये व्हिडिओ एडिट करायचा पूर्ण. <clears throat> आणि तुम्ही जर यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे तर तुम्हाला यूट्यूब स्टुडिओ हा ॲप घ्यावा लागेल, ज्याच्यामध्ये सर्व काही दिसतं की आपल्या शॉर्ट्स व्हिडिओला व्ह्यूज किती आलेत, लाँग व्हिडिओ असेल, एखादा व्लॉग पोस्ट केला आहे त्याला व्ह्यूज किती आलेत, लगेच रिफ्रेश केल्यानंतर जे काही ॲक्युरेट व्ह्यूज असतात ते तिथे दिसतात, जे की आपल्याला यूट्यूबमध्ये दिसत नाहीत. यूट्यूबमध्ये कसं आहे, आता एखादा शॉर्ट व्हिडिओ टाकला तर काय होतं, शॉर्ट व्हिडिओला असतील 40 व्ह्यू तर ते यूट्यूब स्टुडिओला एकदम बरोबर दाखवतात 40 व्ह्यू, पण जर तुम्ही यूट्यूबला ते बघितलं तर तिथे तेवढे म्हणजे ॲक्युरेट दाखवत नाहीत. त्यामुळे काय करायचं, यूट्यूब शॉर्ट हा ॲप घ्यायचा, त्यामध्ये तुम्ही व्हिडिओवरती क्लिक करून वरती पेन्सिलचं चिन्ह असतं त्यावरती क्लिक करून टॅग, त्यानंतर कमेंट, डिसेबल, ऑफ, ऑन असं जे काही सर्व काही ऑप्शन असतात तिथे कॅप्शनमध्ये काय एडिट करायचं आहे का तुम्हाला, थंबनेल एडिट करायचं आहे का, हे सर्व ऑप्शन येतात. आता थंबनेलचा ऑप्शन तुम्हाला 50 सबस्क्रायबर क्रॉस केल्यानंतर येतो. जर तुम्ही 50 सबस्क्रायबर क्रॉस केले नसतील तर तुम्हाला थंबनेलचा ऑप्शन येत नाही. 50 सबस्क्रायबर क्रॉस केले की तुमचा नंबर म्हणजेच मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन होतं, जो गुगल अकाउंटला लिंक असेल तो. त्यानंतर तुम्हाला थंबनेलचा ऑप्शन येतं, जे की व्लॉग पोस्ट करतो आपण त्याला कोपऱ्यामध्ये असा थंबनेलसाठी एक ऑप्शन येतो, ते 50 सबस्क्रायबर झाल्यानंतर येतो. <clears throat> तर अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकता. आता विषय कसे निवडायचे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला बघा, आता तुम्ही मेकअप आर्टिस्ट असाल तर मेकअपबद्दल छोट्या छोट्या टिप्स सांगायच्या. त्यानंतर तुम्ही घरामध्ये कोणती पण वस्तू घेताय, ऑनलाईन शॉपिंग करायची तुम्हाला फार हौस असेल, म्हणजेच आवड असते काय काय ऑनलाईन शॉपिंग करायची, हे ऑनलाईन ऑर्डर करायचं, ते ऑनलाईन ऑर्डर करायचं, किचनमधील सामान ऑनलाईन ऑर्डर करतात, असं जे काही ऑनलाईन प्रोडक्ट असतात त्याचे रिव्ह्यू शेअर करायचे. हे पण खूप लोकांना म्हणजेच अपेक्षित असतं की हे प्रोडक्ट मला ऑनलाईन घ्यायचे तर ह्याचा रिव्ह्यू मी यूट्यूबला बघेल, तर तुम्ही त्याचे रिव्ह्यू शेअर करू शकता, प्रोडक्ट रिव्ह्यू. मेकअप आर्टिस्ट असाल तर छोटे छोटे टिप्स असतात मेकअप रिलेटेड, जसं की आयब्रो कसे करायचे, आयब्रो केल्यानंतर कोणती क्रीम वापरायची, असे छोटे छोटे टिप्स असतात, ते पण तुम्ही सांगू शकता. त्यानंतर रेसिपीजचे तर खूप सारे चॅनल आहेत, त्यात जर तुम्हाला इंटरेस्ट असेल ते चॅनल तुम्ही चालू करू शकता. आणि काहीच जर नसेल तर तुमचं dailyvlogging, family related, home related जे काही डेली व्लॉगिंग करता त्या रिलेटेड तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ पोस्ट करू शकता, जे की खरंच म्हणजे चांगलं आहे. आपलं डेली रुटीन दाखवू शकता, कोणत्याच सब्जेक्टची गरज नसते. म्हणजे आज कोणती रेसिपी बनवू, रेसिपीचं चॅनल असेल तर असा प्रश्न पडतो. तसं डेली व्लॉगिंगसाठी काही क्वेश्चन वगैरे पडत नाही. डेली व्लॉगिंग दाखवायचं, आपलं सकाळी जे काही रुटीन चालू होतं ते सकाळपासून दुपार संध्याकाळपर्यंत जितकं तुम्हाला व्हिडिओ घेऊ इच्छिता तेवढा तुम्ही व्हिडिओ घेऊन ते दाखवू शकता. त्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्ही जर कॉन्फिडेंटली बोलताय, तुमचं बोलणं, तुमचे एडिटिंग कसे हे पण सर्व काही यूट्यूब चेक करतं. त्यानुसार तुम्हाला व्ह्यूज किंवा व्हिडिओ व्हायरल होणं हे त्यावरती पण डिपेंड असतं की तुमचं बोलण्याचा कॉन्फिडन्स कसा आहे, व्हिडिओची क्वालिटी कशी आहे, न त्यानंतर व्हिडिओचे फोटोज जे आहेत, मतलब म्हणजे व्हिडिओ कसा काढला आहे, हे सर्व काही म्हणजे मायने म्हणजे बोलतात ना, हे सर्व काही त्याच्यावरती डिपेंड असतं तुमचा व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी. तर तुम्हाला जेवढं बेस्ट होईल तेवढं द्यायचं आणि जास्त करून कोणतेही कोणाचेही कंटेंट कॉपी करायचे नाही. आपले स्वतःचे व्हिडिओ आपण पोस्ट केलेले असतील ते सारखे सारखे बघायचे नाही. एकदा पोस्ट केलं, कॅप्शन टाकला, व्हिडिओ अपलोड केला, अपलोड म्हटलं, त्यानंतर व्हिडिओ बघायचा नाही. आपले व्हिडिओ आपण स्वतः तर अजिबात बघायचे नाही. त्यानंतर आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला देखील पाठवायचे नाही. आणि मेन म्हणजे आपलं जर यूट्यूब चॅनल चालू केलं असेल, म्हणजेच तुम्ही यूट्यूब चॅनल चालू केलं असेल तर त्यावरती ॲक्टिव्ह राहायचं. तुम्ही 4 दिवसांनी व्हिडिओ टाकताय तर 4 दिवसांनी तुमचा व्हिडिओ हा पडलाच पाहिजे. त्यानंतर एक दिवसाआड व्हिडिओ अपलोड करताय तर एक दिवसाआड व्हिडिओ हा अपलोड झालाच पाहिजे. मध्ये अखंड असा गॅप पडायला नको. तुम्ही कंटिन्युटी ठेवली तर तुमचं चॅनल चांगलं ग्रोथ होणार, व्हिडिओ व्हायरल जाणार, व्ह्यूज पण चांगले येणार आणि लाईक्स पण चांगले भेटणार. तर कंटेंट चांगला ठेवायचा, कोणाचंही कॉपी नाही करायचं, थंबनेल चांगले बनवायचे, त्यानंतर कॅप्शन चांगला द्यायचा, हॅशटॅग चांगले यूज करायचे आणि एडिटिंगसाठी बेस्ट बेस्ट ॲप मी तुम्हाला सांगितलं जे की इनशॉट कोणालाही समजतं, एकदम ज्याला काही येत नाही अशा माणसाला देखील इनशॉट ॲप लगेच समजून जातं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि या सर्व काही टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आजच्या पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Video कसा वाटला, व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तरी पण मला कमेंट करा, कारण माझं पण चॅनल नवीन आहे, मला पण यातली काही जास्त माहिती नाही, पण माझ्याकडे जेवढी माहिती होती, मी जेवढं की यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, आता माझे जवळपास 1600 सबस्क्रायबर कंप्लीट होतील, आता झाले पण असतील. तर तिथपर्यंत जेवढा मला अनुभव आला की काय काय वापरायचं, कसं वापरायचं, ती सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्ही जर माझ्यापेक्षा चांगले यूट्यूबर असाल, म्हणजे आता माझे तर 1600 आहेत, तुमच्या याच्यापेक्षा जास्त असतील, थोडासा अनुभव एक्सपिरियन्स तुम्हाला जास्त असेल, तर तुम्ही देखील मला कमेंट बॉक्समध्ये जे काही म्हणजे थोडीफार माहिती असेल ती तुम्ही मला सजेस्ट करू शकता, सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझं काही चुकलं असेल ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवायला विसरू नका. तर असेच मी नवनवीन व्हिडिओ बनवत जाईल. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचं क्वेश्चनचा आन्सर व्लॉग बनवेल, तर नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नाही असाल तर सबस्क्राईब करा.